मित्रांनो, ह्या पुलाचं नाव आहे इव्हान्स गॉर्डन ब्रिज. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, ह्या वेल्हे आणि भोर तालुक्यासारख्या ऐतिहासिक तालुक्यामध्ये हे असं इंग्रजांचं किंवा ब्रिटिशकालीन नाव कसं काय? त्यामागे एक कथा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये हा वाटसरू मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आत्ता मी उभा आहे नसरापूर बनेश्वर जवळ असलेल्या ह्या पुलावर. इथे तुम्ही पाहताय शिवगंगा नदी आहे, ह्या नदीवर बनेश्वरच्या इथे हा पूल उभा आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या जुन्या पुलावर उभा राहून हा वाटसरू काय शोधतोय, काहीतरी माहिती शोधायला आला या वाटसरू. तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो की तुम्ही ह्या वाटेने, म्हणजे जे लोक इथं लोकल लोक आहेत, वेल्हा म्हणजे अर्थात आजचा राजगड तालुका, ह्या तालुक्यातील भरपूर लोक ह्या रस्त्याने ये जा करतात. मी तर म्हणेन गेले चाळीस पन्नास वर्ष लोक ह्या रस्त्याने ये जा करतात, परंतु तुम्हाला ह्या पुलाचं नाव माहिती आहे का? हा पूल कुणी बांधला ह्याची माहिती आहे का? ह्याचं नाव काय आहे हे माहिती आहे का? नाही ना. तेच सांगायला इथं मी आज उभा आहे. म्हणजे हा पूल कुणी बांधला, कधी बांधला, याचं ऐतिहासिक महत्व काय, याचं नाव काय, ही सगळी माहिती देण्यासाठी आज मी इथं उभा आहे. मी स्वतः कितीतरी वर्ष या रस्त्याने येतोय, पण कधीही मला वाटलं नाही की ह्या कोनशिलेकडे पाहावं, ही कोनशिला कोणी बांधलेली आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो, आपल्याला वाटतं ही कोनशिला म्हणजे कोणीतरी राजकीय पुढारी असणार किंवा एखाद्या राजकीय पुढाऱ्यांनी ही कोनशिला बसवलेली असणार. उलट मी म्हणतो बरं झालं राजकीय पुढारी नाही केलं, कारण आतापर्यंत केलं असतं तर हा पूल कधीच पडला असता. हा पूल आहे तो ब्रिटिशकालीन, म्हणजे एकोणीसशे एक्केचाळीस साली हा पूल बांधण्यात आलेला आहे, म्हणजे हा ब्रिज बांधण्यात आलेला आहे. तो आज तागायत चांगला आहे, म्हणजे गेली त्र्याऐंशी वर्ष हा पूल अगदी कंडिशन मध्ये आहे. किती इथं कितीतरी पाणी येतं, कितीतरी पूर येतो, कारण या भोर आणि वेल्हे तालुक्यात तुम्हाला माहिती आहे भरपूर पाऊस पडतो. मग एवढा पाऊस येऊन सुद्धा हा पूल गेली त्र्याऐंशी वर्ष शाबूत आहे. म्हणजे सतरा वर्षांनंतर हा पूल शंभरी गाठणार आहे. म्हणजे शंभरी गाठून सुद्धा हा पूल एकदम ओके आहे आणि हा एकदम व्यवस्थित आहे. याचं कारण म्हणजे हा बांधलेला आहे तो ब्रिटिश कालामध्ये. आजकालच्या पुढाऱ्यांनी बांधला असतं तर ना हा पूल असता ना ही कोनशिला असती. या बाजूला असलेले किल्ले तोरणा, राजगड, इकडे हजारो पर्यटक येतात. आणि आजकाल नवीनच उदयाला आलेलं ठिकाण म्हणजे मढेघाट. या मढेघाटवर पण बाहेरचे लोक येतात, त्यांनी पण कधी इकडे उत्सुकतेने पाहिलं नाही. ते तर लोक जाऊ द्या, परंतु आपण जे स्थानिक लोक आहोत भोर वेल्ह्यातली, त्यांनी तरी कितीतरी वेळा इथे प्रवास केला असेल, पण त्यांना पण नाही वाटलं की ह्या पुलाकडे बघावं किंवा ही कोनशिला कुणी बसवलेली ती.
खरं सांगा मित्रांनो, म्हणजे तुम्ही जर इथले असाल, म्हणजे भोर वेल्ह्यातले स्थानिक लोक असाल, तर मला सांगा प्रामाणिकपणे, तुम्ही किती वेळा इथे या कोनशिलेजवळ येऊन चौकशी केली किंवा कुतूहल म्हणून पाहिलं असेल? माझ्या मते फक्त हाताच्या बोटावर मोजणे इतकी लोक या कोनशिलेपर्यंत पोहोचले असतील. ही कोनशिला माझ्या मते रोज हजारो लोक इकडं गाड्या जातात, इकडं लोक जातात, पण कुणीही मान वाकडी करून पाहत नाही. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आवाहन करतो, थोडा वेळ गाडी थांबवून इकडं बघा, पण काळजी घ्या गाडी थांबवताना, रस्ता अरुंद आहे, अपघात होण्याचे चान्सेस आहेत, तर गाडी सुरक्षित ठिकाणी पार्क करा आणि एक शंभर पावलं चाला आणि हा जवळजवळ त्र्याऐंशी वर्ष जुना असा खजिना पहा, कारण हे पुन्हा निर्माण होणे नाही. आजकालच्या राजकीय पुढाऱ्यांनी जर निर्माण केलं असतं तर हा पूल यव्हाना कधीच पडला असता. याचं हे वैशिष्ट्य आहे. तुमच्या मनातला पहिला प्रश्न असेल की ह्या पुलाचं नाव काय, तर ह्या पुलाचं नाव आहे इव्हान्स गॉर्डन ब्रिज. म्हणजे नसरापूर सारख्या किंवा भोर सारख्या ह्या ऐतिहासिक तालुक्यामध्ये असं ब्रिटिशकालीन नाव कसं काय? आणि दुसरं म्हणजे की हा पूल कोणी बांधला आणि ह्या पुलाचं उद्घाटन कोणी केलं, म्हणजे नामकरण कोणी केलं? तर प्रश्न पहिला होता की हा बांधला कोणी, तर भोरचे पंत सचिव रघुनाथ शंकरराव पंडित पंत सचिव यांनी हा पूल एकोणीसशे बेचाळीस, तारीख होती सोळा एप्रिल या दिवशी या पुलाचं उद्घाटन झालं. आणि त्यानंतर म्हणजे या पुलाचं नामकरण कधी झालं? नामकरण करण्यासाठी याला एक वर्ष लागलं, म्हणजे पुढच्या वर्षी दहा फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस रोजी या पुलाचं नामकरण करण्यात आलं. आता ह्या पुलाचं नामकरण जे केलेलं आहे इव्हान्स गॉर्डन, हा इव्हान्स गॉर्डन कोण होता? हा इव्हान्स गॉर्डन हा इंग्रज अधिकारी होता. कोल्हापूर आणि डेक्कन राज्यातील हा लेफ्टनंट कर्नल असा अधिकारी होता. या अधिकाऱ्यांनी काही लोकहिताची, राज्यहिताची कामं केली, त्या कामाच्या प्रित्यर्थ याला या पुलाचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि त्या पुलाचं नाव कुणी दिलं, तर पुढच्या वर्षी म्हणजे एकोणीसशे बेचाळीस साली या पुलाचं नामकरण करण्यात आलं. गॅसनफोर्ड हा इंग्रज अधिकारी जो महाराष्ट्र राज्यातील म्हणजे भोर आणि कोल्हापूर राज्यातील तो एक अधिकारी होता, त्यांनी याचं नामकरण केलेलं आहे. जवळ जाऊन आपण पाहूया या कोनशिलेमध्ये दडलंय काय. हे बघा, या आमचे कलाकार असे गुटखा खाऊन थुंकतात त्याच्यावर.
आता आपल्याला मित्रांनो ही कोनशिला स्पष्ट दिसते. Evans Gordon Bridge constructed during the reign of Raja Shrimant Shri Raghunathrao Shankarrao Pandit Pant Sachiv K C I E in the nineteenth year of his reign and named after Lieutenant Colonel K A G Evans Gordon C I E, the former residence for Kolhapur and the Deccan state, as a mark of Raja Sahab regard for his significant services in the interest of the state, and opened by Raja Srimant Sri Raghunath Shankarrao Pandit Pant Sachiv K C I E on Wednesday sixteenth April nineteen forty-one. The named by Lieutenant Colonel Gasford, resident of Kolhapur and the Deccan state, in Tuesday the tenth February nineteen forty-two. Designed and executed by, the नाव दिसतंय, V P Kanere, Pune, and constructed by Messrs Bhate Builders. म्हणजे हे डिझायनिंग पण मराठी माणसाचं आहे, कन्स्ट्रक्शन मराठी माणसाचं आहे आणि निर्माण पण आपल्या भोरचे पंत सचिव यांच्या कार्यकारीमध्ये झालेला आहे. पण हा प्लॅन कुठला होता? ब्रिटिश लोकांचा, म्हणून तो आजकाल शाबूत आहे आणि आजपर्यंत तो टिकलेला आहे.
पूल चुन्यातला बांधलेला आहे. हे इथं पुढं चुन चुना कालवायला इथं गुऱ्हाळ केलं त्यांनी, ही तिथून कालून माल इथं आणलेला आहे तो जुनी लोक सांगत सांगतात म्हणून.
आणि या पुलाचं नाव काय तुम्हाला माहिती होतं का?
नाही नाही, पाणी माहिती नाही आम्हाला.
फक्त हा शिवगंगा नदीवर हा एवढा फक्त माहिती.
शिवगाजी हा एवढा माहिती आहे आम्हाला.
अजून काय माहिती तुम्हाला पुलाबद्दलची?
नाही नाही, बाकीचे नाही काय माहिती आहे.
बाबा हा पुलाचं नाव काय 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 फक्त तुम्हाला माहिती आहे हा कधी बांधलेला आहे.
हा, नाही नाही नाही, काय नाही काय नाही काय माहिती आहे. हा बांधलेला आहे जवळजवळ आता सतरा ऐंशी वर्षापूर्वीच्या.
ऐंशी वर्ष होऊन गेले.
हो हो गेले सर.
आता ह्याची मुदत संपली असेल काका,
संपले असणार, शंभर टक्के संपलेलं राहणार.
पण बांधकाम अजून मजबूत दिसतंय बरं का.
मजबूत आहे ना अजून, एक नंबर बांधकाम आहे.
आता एवढं पाऊस पडतोय
नाही नाही, त्याला कधीच भंग नाही, काय नाही अजिबात.
हा ना, आता बोरवेल्याचा पाऊस हा जास्त असतो, म्हणजे एवढा पाऊस
अहो याला लय पाणी, केवढं पाणी असतं ते पावसाळ्यात, अजूनही टिकून येते.
तरी अजून टिकू नये, कारण बांधकाम इंग्रजांनी केलं, हे जर आपल्या राजकीय पुढाऱ्यांनी केलं असतं कधी.
बांधकाम एक नंबर आहे, चुन्यामधलं बांधकाम आहे. हो, ए कवाच वाहून गेला.
हा पूल शिवगंगा नदीवर उभारलेला आहे. ही जी पाहताय आपण पाठीमागे ही शिवगंगा नदी, ही पुढे जाऊन खाली वीर धरणाला मिळते. आणि हा जो पूल आहे या पुलाच्या पाठीमागे आपल्याला बनेश्वर जे शंकराचं म्हणजेच महादेवाचं एक पवित्र मंदिर आहे पेशवेकालीन, ते इथंच या ठिकाणी वरती आहे. आणि त्या मंदिराच्या पाठीमागूनच ही शिवगंगा नदी वाहत वाहत या इथून खाली जाते आणि या शिवगंगा नदीवरच बांधलेला हा पूल आपण पाहतोय.
या पुलाला जवळजवळ ऐंशी त्र्याऐंशी वर्ष झालेली आहेत, म्हणजे सतरा वर्षांनी हा पूल शंभरी गाठणार आहे. मित्रांनो, आपण जर असेल तर आपण या पुलाचा शंभरावा वाढदिवस नक्की साजरा करूया. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी नवीन पाहायला मिळेल, नवीन शिकायला मिळेल, नवीन ज्ञान मिळेल. अशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक शेअर, एक लाईक आणि एक कमेंट आपला व्हिडिओ व्हायरल व्हायला खूप मदत करतात. हा आपल्या भागातला व्हिडिओ व्हायरल व्हायचा असेल आणि हा ब्रिटिशकालीन जर पूल तुम्हाला सगळ्या दुनियेपुढे आणायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल नक्की करा.